नमस्कार मैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना करू नका या चुका, नाहीतर अन्यथा घडेल अनर्थ. जाणून घेऊया गणपती बाप्पांची पूजा करताना आपण कोणत्या चुका करायच्या नाहीत. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. सनातन हिंदू धर्मात गणपती बाप्पांना फार महत्त्व आहे. गणराया बुद्धिदाता विघ्नहर्ता असे म्हणतात. गणपतीची पूजा करताना आपण खास काळजी करत असतो, आपण त्यांची काळजी घेत असतो, म्हणजेच गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्याची पूजेची फलप्राप्ती ही सुद्धा आपल्याला लवकरात लवकर आपल्याला प्राप्त होत असते. तर गणपतीवर पूजेमधील साहित्य वाहताना आपण विशेष काळजी घ्यायला हवी. तर ती म्हणजे कोणती? तर गणपती बाप्पांना आपण पूजा करताना आपण <clears throat> कोणत्या चुका करायच्या नाहीत याची पहिल्यांदा आता आपण माहिती घेऊया. तर गणपती बाप्पांची पूजा करताना कधीही आपण गणपती बाप्पांना तुळस वाहायची नाही, कारण गणपती बाप्पांना प्रिय आहे म्हणजे दुर्वा. गणपती बाप्पांना आपण संकष्टी चतुर्थीलाच नव्हे तर दररोजसुद्धा आपण गणपती बाप्पांना आपण दुर्वा वाहिल्या तरी चालतील. मात्र गणपती बाप्पांना कधीही आपण तुळस गणपती बाप्पांना अर्पण करायची नाही, कारण त्यामागे सुद्धा एक छोटीशी कथा आहे. तर ती कथा कोणती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तुळशीने गणपतींना लंबोदर असल्यामुळे लग्नाला त्यांनी नकार दिला होता तुळशी मातेने. तेव्हा गणपतीने तुळशी मातेला शाप दिला, तुझा वापर माझ्या पूजेत कधीही होणार नाही. तेव्हापासून आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर आपण करायचा नाही, कारण गणपती बाप्पांना तुळस वाहणे म्हणजे ते अनर्थ घडेल आणि गणपती बाप्पा आपल्यावर क्रोधित होतील. त्यामुळे आपण कधीही गणपती बाप्पांना आपण तुळस वाहायची नाही, ही चूक आपण मुळीच करायची नाही. तसेच गणपती बाप्पांच्या पूजनेत हवा असा तांदूळ, तर गणपतीची आपण पूजा करताना अक्षता अर्थात अखंड तांदूळ आपण अर्पण करायला हवा. तर तुटलेले आपण कधीही तांदूळ आपण गणपती बाप्पांच्या पूजेत वापरायचे नाही. असे सांगितले जाते की गणपतीला अक्षता म्हणजे तांदूळ अर्पण करताना तो थोडा ओलसर करावा आणि त्याला आपण ओलसर करावा, कारण गणपतीचा एक दात तुटलेला आहे. जर पूजेत थोडे तांदूळ थोडे ओलसर करून वाहिले तर ते गणपतीला ग्रहण करणे सोपे जाते.
अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण गणपती बाप्पांना आपण अखंड तांदूळ वाहायचा आहे. तसेच ते तांदूळ आपण थोडेसे ओलसर करताना त्यामध्ये थोडेसे कुंकू टाकावे, म्हणजे ते लालसर कुंकू गणपती बाप्पांना आपण अर्पण केलेले चालतात. पांढरे तांदूळ कधीही आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे नाहीत. तर अशा पद्धतीने आपण तांदूळ म्हणजेच अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर आपण कधीही पांढरा तांदूळ गणपती बाप्पांना अर्पण करायचा नाही, ही महत्त्वाची चूक आपण कधीही करायची नाही. तसेच चंद्राशी संबंधित वस्तू म्हणजे धार्मिक शास्त्रानुसार गणपतीच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र, जानवे, पांढरे चंदन याचा वापर आपण कधीही करायचा नाही. असे म्हणतात की चंद्राने गणपती बाप्पांना म्हणजे गजरूपाची त्यांनी विटंबना केली होती चंद्राने. त्यामुळे गणपतीने चंद्राला शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल. तेव्हापासून गणपतीच्या पूजनात कोणतीही पांढरी वस्तू आपण अर्पण करायची नाही. ही महत्त्वाचं आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ही चूक आपण कधीही करायची नाही की गणपती बाप्पांना कोणत्याही वस्तू पांढऱ्या वस्तू आपण अर्पण करायच्या नाहीत. तसेच गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल अतिशय प्रिय आहे. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये एक जास्वंदीचे फूल आपण हे न चुकता आपण गणपती बाप्पांना वाहायचं आहे. मात्र गणपती बाप्पांना केतकीचे फूल आपण कधीही वाहायचं नाही. भगवान शंकरावर केतकीची फुले वाहण्यास मनाई आहे. भगवान शंभो शंकराने केतकीच्या फुलाला शाप दिला होता की अशी कथा सांगण्यात येते. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेशाला ही फुले आपण अर्पण करायची नाही. जसे आपण भगवान शंकरांना केतकीची फुले वाहत नाही, तसे आपण गणपतीलाही आपण केतकीची फुले आपण अर्पण करायची नाहीत. तर तसेच गणपती बाप्पांची आपण पूजा करताना वाळलेली फुलं आपण कधीही गणपती बाप्पांना वाहायची नाहीत. वाळलेली किंवा शिळी किंवा कोरडी फुले आपण अर्पण करायची नाहीत. तसेच वाळलेल्या फुलांचा वापर करणे हे अशुभ मानले जाते. असे केलं तर घरात दरिद्रता येते. त्यामुळे आपण वाळलेली फुलं किंवा शिळी फुलं कोणत्याही देवाला म्हणजे गणपती बाप्पांना आपण वाहायचीच नाहीत. तसेच नकारात्मकता शक्त घरातच फक्त घरातच येतात असेही सांगितले जाते. तेव्हा गणपतीची पूजा करताना आपण नेहमी ताज्या फुलांचा वापर आपण करायचा आहे. तसेच गणपतीची पूजा करताना तुमच्या मनात सकारात्मकता भाव असायला हवा.
कोणाबद्दल द्वेष किंवा नकारात्मकता विचार मनात घेऊन गणपतीची पूजा जर केली तर आपल्याला फलप्राप्ती होत नाही. त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा करताना आपल्या मनात कोणाच्याबद्दल द्वेष किंवा वाईट विचार आपण मुळीच आणायचा नाही. आपण कुठलाही वाईट विचार न करता गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर असे हे आपण गणपती बाप्पांना सांगितलेले चुका ह्या मुळीच करायच्या नाहीत. आपण गणपती बाप्पांची पूजा करताना मनात कुठलाही द्वेष न करता आणि सांगितलेले नियम पाळून आपण गणपती बाप्पांची पूजा करा आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्या आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.